नमस्कार. नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमचा देखील नवीन वर्षाचा संकल्प वजन कमी करण्याचा आहे का? बरं, दोन हजार पंचवीस मध्ये तोच होता का? आणि दोन हजार चोवीस तेव्हाही तोच असेल, मला खात्री आहे. बरं, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण काय करतो? आपण छान जिमला जातो, चार पाच महिन्याचे पैसे भरतो, एक डाएट चार्ट तयार करतो, व्यवस्थित आपला एक शेड्यूल तयार करतो, फॉलो देखील करायला लागतो. मग हळूहळू काय होतं, वजनाचा काटा हलत नाही, आपण हताश होतो आणि नवीन वर्षाचा संकल्प तसाच सोडून देतो. यावेळी थोडं वेगळं करूया. बरं, काय वेगळं करायचंय? यावेळी आपण जवळच्या डॉक्टरांची मदत घेऊ. आता वजन कमी करण्यासाठी देखील डॉक्टर अवेलेबल आहेत, ज्यांना एंडोक्रायनॉलॉजिस्ट असं म्हणतात. तुमचा जर काटाच हलत नसेल तर डॉक्टरांची हेल्प नक्की घ्या. बरं, डॉक्टर करतील काय? डॉक्टर तुमच्या काही तपासण्या करतील आणि वजन वाढीमागे फक्त बैठी जीवनशैली आणि अयोग्य आहार एवढंच आहे का हे पाहतील का त्याच्या मागे काही हॉर्मोनचे आजार आहेत. जसं थायरॉइड बद्दल तुम्हाला माहिती आहे, थायरॉइड जर कंट्रोल नसेल तर वजन कमी करणं म्हणजे एखादं शिखर चढण्यासारखं अवघड जातं. फक्त थायरॉइडच नाही, इतर देखील हॉर्मोनचे आजार आहेत, जसं कुशिंग सिंड्रोम झालं, ज्यामुळे वजन वाढत जातं आणि फक्त डायटिंग करून किंवा एक्सरसाइज करून ते वजन कमी होत नाही. त्यासाठी त्या आजाराची योग्य निदान होणे गरजेचे असते. बरं, हे झालं वजन वाढीची कारणे शोधण्याबद्दल. पण त्या वाढलेल्या वजनामुळे, त्या वाढलेल्या चरबीमुळे आपल्या शरीरावर जे दुष्परिणाम झाले त्यांचं काय? बरं, कुठल्या दुष्परिणामाबद्दल बोलतोय मी? तर डायबिटीज, मधुमेह जो येतो तो सहसा चरबीमुळे येतो. वाढलेल्या वजनामुळे ब्लड प्रेशर वाढतं, बीपी सुरू होतो, फॅटी लिव्हर होतं, ते पुढे चालून लिव्हर फायब्रोसिस होतं. जे सत्तर वर्षात गुडघे दुखायला पाहिजे ते चाळीस वर्षातच दुखायला लागतात, गुडघ्याचं ऑपरेशन करायला डॉक्टर सांगतात. नंतर मुलींमध्ये पीसीओडी, मासिक पाळीचे आजार होतात, पुरुषांमध्ये लैंगिक कमजोरी होते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे खराब चरबीमुळे कोलेस्ट्रॉलचे प्रॉब्लेम आणि कमी वयात हार्ट अटॅक येणं, पॅरालिसिस होणं, हे सर्व प्रॉब्लेम फक्त फक्त आणि फक्त वजनामुळे होतात. हल्ली तर आम्ही लहान मुलांमध्ये देखील हे सर्व प्रॉब्लेम पाहतो. वाढलेल्या वजनांमुळे त्यांच्यामध्ये कमी वयात मधुमेह येतो, बीपीचा आजार येतो, त्यांच्यात चरबी वाढते आणि कधी कधी त्यांचं लिव्हर देखील खराब होतं. हे काळजी करण्यासारखं आहे. चला तर मग दोन हजार सव्वीस मध्ये थोडं वेगळं करू, वजन कमी करण्यासाठी डॉक्टरांना भेटू. आणि आनंदाची बातमी अशी की हल्ली वजन कमी करण्यासाठी खूप चांगल्या गोळ्या, खूप चांगले इंजेक्शन्स अवेलेबल आहेत, ज्यांचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. डॉक्टरांच्या सल्ल्याने प्रयत्न करू आणि लठ्ठपणाला हरू. नवीन वर्षाच्या संकल्पाला फक्त एक संकल्प राहू न देता यशात बदलू. नमस्कार.